आपल्या पायावर सशक्तपणे उभ्या राहणाऱ्या महिलांसाठी योग्य ते व्यासपीठ मिळावे याकरिता नाशिक रोड येथील श्री शक्ती महिला मंडळाच्या वतीने वर्षभर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत असतं. याच अनुषंगाने तेवीस आणि चोवीस ऑगस्ट रोजी नाशिक road, gel road, Motwani road येथील पाटीदार भवन येथे भव्य श्री शक्ती सेल उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. श्री शक्ती महिला मंडळाच्या प्रमुख निधी पटेल, भावना पटेल, दीप्ती पटेल, भानू पटेल आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीने सदर उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या उत्सवात महिलांचं विविध प्रकारचे आभूषणे, नामांकित कंपन्यांचे ड्रेस मटेरियल, लेडीज पर्स यांसह विविध प्रकारच्या मसाले, गणपती डेकोरेशन, दिवाळी डेकोरेशन आदींचे स्टॉल यावेळी लावण्यात आले होते. यासह खाद्यपदार्थांचे स्टॉल लावण्यात आले होते. यावेळी डॉक्टर पाटोळे मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटलच्या वतीने फ्री बॉडी चेकअप करण्यात आलं. सदर उत्सवात नाशिक रोडमधील प्रसिद्ध सोन्या चांदीचे व्यापारी R M silver, doctor Patole hospital आणि फूड बास्केट यांचे मोलाचे सहकार्य मिळाले. सदर सेल उत्सवात महिलांसाठी मोठा प्रतिसाद मिळाला. चोवीस ऑगस्ट रोजी सायंकाळी चार ते सात दरम्यान अरेटरो किड्स यांच्या जी वतीने विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
फैजान आहे. आम्ही आमची शॉप आहे नाशिकमध्ये. अ, आमच्याजवळ सर्व प्रकारचे अ, कुर्तीज वगैरे आहे, ड्रेस सेट्स आहे. आम्हाला माहिती पडलं अ, पाटीदार भवनमध्ये एक्झिबिशन आहे श्री शक शक्ती यांच्या अरे अरेंजमेंट पण खूप चांगलं आहे, म्हणजे यायच्यासाठी सर्व बेस्ट आहे. अजून कस्टमरची पण खूप हे क्राऊड क्राऊड आहे. आम्हाला खूप बेस्ट भेटलं इथे येऊन.
अ, सुपर सुप्रभात. मैं रितु नाथानी और मैं आज अ, श्री शक्ति सेल उत्सव में पार्टिसिपेट किया है. अ, मुझे बहुत अच्छा रिस्पांस मिला यहाँ पे और मैं सबको thank you कहना चाहूंगी कि हमको एक चांस दिया यहाँ पे डिस्प्ले करने के अपने प्रोडक्ट्स. मेरा ज्वेलरी है, इमिटेशन ज्वेलरी, जहाँ पे आपको नवरात्रि jewellery, western jewellery, imitation jewellery और बहुत सी सारी चीजें देखने मिलेगी. So thank you everyone.
Good morning everyone. मेरा नाम रोशनी पटेल है. मैं बॉम्बे से आई हूँ. यहाँ पे मैंने साड़ी ली है और यहाँ पे नासिक में शक्ति ग्रुप वालों ने ऑर्गेनाइज करा. मेरा स्टॉल है बैग का, थाउजेंड प्लस के ऊपर ऊपर थाउजेंड से नीचे सारे मटेरियल है मेरे पास. लेडीज मम्मी के लिए चाहिए, गर्ल्स के लिए चाहिए, जेंट्स के लिए चाहिए, बेबीज के लिए, सब वेराइटीज है मेरे पास. आप आइए प्लीज.
सपोर्ट कीजिए. ये अ, श्री शक्ति सेल उत्सव पा- पाटीदार भवन, मोटवानी फैक्ट्री रोड, नासिक रोड, नासिक में है. आप सब लोग विजिट करिए और हमें और हमारे जो भी एग्जीबिटर्स महिला है, सबको सपोर्ट कीजिए.
नमस्कार, मी doctor Prashant Patole, M D medicine, doctor Patole multispeciality हॉस्पिटलचा डायरेक्टर. आम्ही इथे श्री शक्ती श्री शक्ती सेल उत्सवमध्ये आमचं हॉस्पिटलचं एक स्टॉल लावलेला आहे आणि यामार्फत आम्ही आज अ, दहा ते दोन या वेळेत रुग्णांचे हेल्थ चेकअप शिबिरसुद्धा आयोजित केले आहे. त्या शिबिरामध्ये ब्लड प्रेशर, डायबिटीसची स्क्रीनिंग टेस्ट आणि रुग्णांना आजारासंबंधी मार्गदर्शन आणि उपचार हे आम्ही देत आहोत. या शिबिरात सहभागी होऊन आम्हाला खूप छान वाटत आहे. आम्हाला येथे संधी दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि तुम्हाला काही आरोग्यविषयक समस्या असल्यास आमच्या हॉस्पिटलला नक्की भेट. Thank you.
तर बोलते, श्री शक्ती एक्झिबिशनमध्ये मला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. माझं प्रॉडक्ट होतं भेळ होती, ओली भेळ होती की आणि हे पण होतं, बिना सुपारीचा मुखवास आहे, चहा मसाला आहे आणि कढीपत्त्याची चटणी आहे. Thank you आणि सो मच.
ओके.
नमस्कार, मी doctor Prashant Patole, M D medicine, doctor Patole multispeciality हॉस्पिटलचा डायरेक्टर. आम्ही इथे श्री शक्ती श्री शक्ती सेल उत्सवमध्ये आमचा हॉस्पिटलचा एक स्टॉल लावलेला आहे आणि यामार्फत आम्ही आज अ, दहा ते दोन या वेळेत रुग्णांचे हेल्थ चेकअप शिबिरसुद्धा आयोजित केले आहे. त्या शिबिरामध्ये ब्लड प्रेशर, डायबिटीसची स्क्रीनिंग टेस्ट आणि रुग्णांना आजारासंबंधी मार्गदर्शन आणि उपचार हे आम्ही देत आहोत. या शिबिरात सहभागी होऊन आम्हाला खूप छान वाटत आहे. आम्हाला येथे संधी दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि तुम्हाला काही आरोग्यविषयक समस्या असल्यास आमच्या हॉस्पिटलला नक्की भेट. Thank you.
अ, माझं इथे दही भल्ला, पापडी चाट, आज नवीन एक आयटम आणला आहे मी, उलटा वडा म्हणून एक वडा आहे. अ, मराठवाडा स्पेशल उलटा वडा आहे. अ, खूप टेस्टी राहतो तो वडा आणि श्रीशक्तीमध्ये येऊन मला खूप छान रिस्पॉन्स भेटला आहे. खूप मस्त, म्हणजे आम्ही खूप एन्जॉय केला. Thank you.
Bhanu Patel. हमने ऑर्गेनाइज किया है श्री शक्ति सेल उत्सव, नारी शक्ति उत्सव शॉपिंग का संगम.
हमने ये प्रोग्राम नारी शक्ति के लिए ऑर्गेनाइज किया है. यहाँ पे डॉक्टर पाटोड़े का फ्री चेकअप है और आ, ये अपना आर एम ज्वेलर्स का भी ज्वेलरी है और हमने ये नारी शक्ति के लिए प्रोत्साहन के लिए ऑर्गेनाइज किया है.
मैं निधि पटेल. हम सभी महिलाओं को सपोर्ट कर रहे हैं. जो भी लोग यहाँ पे महिलाएं हैं, वो उनको आगे बढ़ने के लिए हमारी तरफ से पूरा सपोर्ट है. हमने पूरी ऑडियंस वगैरह सब मार्केटिंग करके ये लोगों को स्टॉल भी दिए हैं और ऑडियंस भी इतनी ही दी है. कल का बहुत क्राउड था, आज भी आप लोग हमें सपोर्ट करिए.
मेरा नाम भावना पटेल है और यहाँ पे आप देख सकते हो बहुत सारी फैंसी ज्वेलरीज, क्लोथिंग्स, बैग्स और बहुत सारी वैरायटीज है. जैसे कि अभी गणपति आ रहे हैं तो गणपति डेकोरेशन का सामान है और जो भी आप यहाँ पे आएंगे, एक ही जगह पे आपको सारी शॉपिंग हो जाएगी. और यहाँ पे जरूर एक बार विजिट कीजिए और आप देखिए कि ये लोगों ने कितनी मेहनत की है और अच्छे अच्छे फूड स्टॉल्स भी है.
हेलो, मेरा नाम निशा चौहान है और we collection जो है वो मेरा अ, खास बिजनेस है उस नाम से। एंड यहाँ पे पाटीदार समाज में निधि और अ, इनके जो पूरा ग्रुप है, इन लोगों ने हमें इतना बड़ा प्लेटफॉर्म दिया है। स्त्री शक्ति, वाकई में स्त्री शक्ति जो इन लोगों ने नाम रखा है, हम लोगों में एक अलग ही शक्ति आ गई है और बहुत अच्छे से इन लोगों ने ऑर्गेनाइज किया है। और मेरे स्टॉल पे काफी लोग आए। मेरा पूरा कलेक्शन राजस्थान का है और रिस्पांस भी बहुत अच्छा है। Thank you Nidhi, thank you आप सभी को बहुत।
त्यांनी मोठ्या पद्धतीने या ठिकाणी स्त्रियांसाठी जे अ, अतिशय उत्तम असं दालन तयार केलेलं आहे आणि पाटीदार भवन या ठिकाणी केले केलेलं आहे आणि खूप महिलांनी या ठिकाणी त्याचा प्रतिसाद दिला आहे. या संदर्भात आपण काय?
एवढं बोलता येणार नाही तुमच्यासारखं आम्हाला साहेब, तुम्ही बोलून बोलून सवय आहे. नमस्कार, माझं नाव अनिल कुमार आहे. मी आज श्री शक्ती सेल उत्सव पाटीदार भवन येथे पार्टिसिपेट केलेला आहे. एक भव्य एक महिलांसाठी एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलेला आहे. त्या त्याबद्दल मी या सर्व ऑर्गनायझरांचा धन्यवाद करतो. मी माझे कृषी मसाले आहेत, हे पूर्णपणे घरगुती मसाले आहेत, हे पूर्णपणे नॅचरल आहेत. याच्यामध्ये कोणतेही प्रिझर्वेटिव्ह कलर किंवा कोणत्याही प्रकारचे केमिकल वापरलेले नाही. पूर्णपणे नॅचरल आहेत आपले मसाले. खानदेशी मसाला, काळा मसाला, आगरी कोळी, मालवणी, ख त्यानंतर हे ब- ब- मिसळ मसाला, पावभाजी मसाला, गरम मसाला, चिकन मसाला, मटन मसाला, सांबार मसाला, सर्व प्रकारचे मसाले आणि उत्तम प्रकारची हळद, सेलम हळद आहे, गावरान धने पावडर आहे, जिरे पावडर आहे, सर्व प्रकारचे आहेत. हा, आणि आपण या इथे यावं, आणखीन याचा उपभोग घ्यावा असं मी आपल्या सगळ्यांना नम्र विनंती करतो. त्याचप्रमाणे ह्या एक्झिबिशनमध्ये व्हरायटीज, भरपूर व्हरायटीज आपल्याला इथे बघायला मिळतील. इतके वा- काल.
नाशिकचे राहणेवासी आहे मी. मला हे प्रदर्शन खूपच आवडलं. माझ्या ह्या फ्रेंड्स आहेत ज्यांनी हे आयोजन केलं आहे, त्यांनी खूप मेहनत केली आहे आणि इथं जेवढे पण स्टॉल लावले ते खूपच सुंदर आहेत आणि त्याचे रेट्स पण इतके रिजनेबल आहेत की आमच्या हातात बॅग मावत नाही आहे.